खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव कारची रोह्याला धडक. राळेगाव वडकी रोड उमरड फाट्याजवळ घटना. राळेगावकडून वडकीकडे जात असलेल्या उमरड फाट्यासमोर स्विफ्ट डिझायर MH 43 AN 1045 कारची रोह्याला जबर धडक बसली आहे. कारमध्ये चार लोक बसलेले होते. त्यांना कोणालाही कोणतीही जीवितहानी झालेली नाही. धडक एवढी जोराची होती की कारचा पुढचा भाग पूर्ण चकणाचूर झाला आहे, पण रोह्याला जबर दुखापत पोचली आहे. रोह्याचे पाय दगावलेले आहेत आणि जबर मार लागलेला आहे. माहिती मिळताच तात्काळ वन विभाग व वडकी पोलीस घटनास्थळी हजर होऊन माहिती घेऊन पुढील तपास वडकी पोलीस स्टेशन व वन विभाग कर्मचारी करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.